मांडलेलं आहे तर जेव्हा महाविकास आघाडीच सीट्स वाटप होऊन त्यानंतर उमेदवार ठरवण्याच्या दृष्टिकोनातून या सर्व इच्छुकांच्या मधून एक उमेदवार निवडला जाईल परंतु जे मायावर जेवढे इच्छुक आलेले त्या सर्वांनी साहेबांना हे आश्वासन दिलेलं आहे की साहेब जो उमेदवार देतील शंभर टक्के निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण मिळतो सोलापूर जिल्ह्याचा विचार करता या या वर्षी कशा पद्धतीची पर परिस्थिती राहील कारण आता आपण लोकसभेचं सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः महाविकास आघाडीचं वार आहे आदरणीय पवार साहेब असतील कुमार साहेब असतील विजय सेवंत पाटील साहेब असतील आणि उद्धव ठाकरे साहेबांवर विश्वास ठेवून ह्यावेळेस सर्व सर्व जागा या सोलापूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील ही शंभर टक्के खात्री आहे अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण सोलापूर जिल्ह्यात लोकसभा इलेक्शन पासून झालेलं आहे आणि त्यात कमी काहीच झालेलं नाही अजून वाढत झालेली आहे तुमच्यावर किती तालुक्यातले इच्छुक आता किती इच्छुक आज फक्त पंढरपूर मंडळ इथले घेऊन आलेलं आहे गेल्या काही दिवसापासून बघितलं तर सिंह मोहिते पाटलांची चर्चा आहे तुतारी कधी वाजवणार सिंह मोहिते पाटील त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे काय सांगा तो प्रश्न विचारलेला मतदारसंघातला जे आहे फलटण विधानसभा यामध्ये रामराजे आपल्या अजितदादा गटाकडून नाराज आहेत आणि एक मेळाव्यामध्ये त्यांनी असं देखील म्हणाले जर आपल्याला जर न्याय मिळत नसेल तर तुतारी घ्यायला का हरकत आहे रामराजे रामराजेंनी आपल्याशी संपर्क साधलाय का किंवा आपण संदर्भात पवार साहेबांची काय चर्चा झाली का? साहेबांबरोबर माझी काय चर्चा झालेली नाही किंवा साहेबांबरोबर काही चर्चा झालेली नाही परंतु त्या ठिकाणी लोकसभा इलेक्शनला त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून माझं काम केलेलं होतं आणि कार्यकर्त्यांचीच प्रचंड भावना आहे फलटण तालुक्यातल्या की महाराज साहेबांनी साहेबांबरोबर जावं साहेबांबरोबर काम करावं पलटन फलटणमधनं तुतारी जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचीच आहे त्यामुळे दुसरं कोणाला कारणच येत नाही माड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी महायुतीमध्ये वाद आहेत साधारणतः कोण कोण पुढं तुमच्या पक्षात येऊ शकता असं तुम्हाला वाटतं आणि तुमचे प्रयत्न कसे चालू आहेत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर तुमच्या सोबत आहेत रामराजांच्या तळ्या राजे साहेबांनी तर उघड उघड काम घेते तुमच्या सोबत आहेत तेच म्हणते पण कोण कोण आगामी काळात माड्यामध्ये जे तुमच्या शकतात असं तुम्हाला वाटत वेट ऑन वॉच दिसतील एक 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 कोण कोण येतील हर्षवर्धन पाटील हाती घेतील का तुम्ही माझी काय चर्चा नाही आणि डेट पण झालेली आहे बोर्ड सातत्याने इंदापूर मध्ये लागतायत तुकारे वाजव ते कार्यकर्त्यांची भावना आहे ज्या त्या नेत्यांनी त्या त्या तालुक्यातल्या ठरवायचंय कार्यकर्त्यांच्या भावनेला किती आदर द्यायचा आणि त्यांचं ऐकून करायचं आहे अप्पासाहेब जगदाळे आणि आत्ताच प्रवेश केलेले प्रवीण माने हे देखील इंदापूर मधन इच्छुक आहेत आणि अशातच आता हर्षोधन पाटील यांनी अपक्ष लढायचं म्हणत काही जण म्हणतात तर कार्यकर्ते म्हणतात की आपण तुतारी घेऊन लढाय काय हरकत आहे अप्पासाहेब जगदाशी संदर्भात आपली काय चर्चा झाली या संदर्भात इंदापूरच्या उमेदवार संदर्भात साहेबांची काय चर्चा झाली इंदापूरच्या साहेबांबरोबरही काय चर्चा झाली नाही किंवा आप्पासाहेबांबरोबरही माझी काही चर्चा झालेली नाही साहेब साहेबांबरोबर काम करतायत ताईंचे लोकसभेला त्यांनी मनापासून काम के केलेलं आहे आता मानेदाचे चिरंजी सुद्धा आलेले आहेत ते सुद्धा इच्छुक आहेत तर आदरणीय पवार साहेबांनी जयंत पाटील साहेबां ताई निर्णय घेतील काय करायचा भविष्यात जर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातामध्ये घेतली तर प्रसाद जगदा प्रवीण माने म्हणजे एकमतानं प्रचार करणार मतदारसंघात जर तर कसं मी उत्तर देऊतोय आणि ज्याचा त्याचा प्रश्न आहे त्या आता आम्ही शेजारी आमचं काम आहे की साहेबांकडे जास्तीत जास्त मत कशी व्हायची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जो उमेदवार उभा राहील त्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल शेजार धर्म पाळणार सगळा आजचा सर्वे आलेला आहे एकंदरीत महाविकास आघाडीला पूर्णता बहुमत दाखवलं जाता येईल एकशे पंधरा तसं पाहायला महाविकास आघाडीचं बहुमत दिसतेच आपल्याला अजून उमेदवार जाहीर व्हायचे पक्षांच्या जागा सुटायचे जयंत पाटील साहेब जे सांगता येईल त्यापेक्षा कमी दाखवते एकदा का उमेदवार जाहीर झाले तर शंभर टक्के जसं जयंत पाटील साहेब सांगतायत त्याच पद्धतीनं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार क्लिअर मध्ये आलेलं दिसेल तुम्हाला तिसरी आघाडी जी राजू शेट्टी असतील किंवा संभाजी राजे असतील त्यांच्या आता त्या गोष्टींवर जर तर बोलण्याचा अर्थ नाही अजून ती प्रक्रिया सुरू व्हायची आणि त्याच्यावर मी भाष्य करण्या साहेब तुम्हाला माझे अधिकार नाही आहेत साहेब तुम्हाला आता सगळ्यांना असं म्हणाले की आपल्याला राज्य हातात आणायचे मालचिरस मधून सांगितलेलं आहे उघड उघड सांगितलेलं आहे जानकर हे आमचे उमेदवार आहे त्यात बदल काय लोकसभा इलेक्शनलाच जाहीर केलेलं आहे आम्ही ते अजित पवारांनी काल एक खंत व्यक्त केली की बारामती निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली असं पाहत नाही त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांचे नवीन सल्लागार भरपूर झालेले त्यांच्या सल्ल्यातून बोलतायत असं मला वाटतंय एकंदरीत एक छोटा अभ्यासक म्हणून त्यातला अजित दादांमुळे माहितीची कोंडी झाली असं वाटतय त्यांना विचारून घ्या माझ्यापेक्षा <laughs> दादांना विचारा त्यांची कोंडी होती काय का होतंय